नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 ऑक्टोबर 2025. तर आपला हा पुढील हवामान अंदाज 7 नोव्हेंबरपर्यंतचा आहे. या कालावधीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आपण या 7 नोव्हेंबरपर्यंतच्या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. तर प्रामुख्याने इथून मागचा आढावा तुम्हाला देतो थोड्याफार प्रमाणामध्ये मोजक्या क्षेत्रामध्ये. तर पाहिलं आपण तर 22 तारखेपासून चांगला पाऊस सांगितलेला होता आणि 22 तारखेपासून आपण हा पाऊस जास्त स्वरूपामध्ये पाऊस ह्या भागापासून पाहतो. हा जो भाग आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, ठाणे हा जो दिसतो आहे त्यामध्ये हा भाग, ह्या भागापासून बीड पश्चिम, जालना आणि बुलढाणा, अकोला या भागामध्ये मात्र आपण जास्त स्वरूपामध्ये पाऊस सांगितलेला होता. वाहवणी स्वरूपामध्ये जवळपास 60% भूभागामध्ये आणि ह्या 60% भूभागामध्ये वाहवणी पाऊस सांगितलेला होता आपण. कोणते जिल्हे त्यामध्ये नाशिक, अहिल्यानगर, पुणे, बीडचा पश्चिम भाग लक्षात घ्या, बीडचा पश्चिम भाग पूर्व भाग सांगितलेला नाही, बीडचा पश्चिम भाग, जालना जिल्ह्याचा काही, जालना जिल्ह्याचा जवळपास 50 ते 60% भूभाग, छत्रपती संभाजीनगर बराच भाग, त्यामध्ये जळगाव या जिल्ह्यामध्ये जास्त आणि एका सर्वात जास्त क्षेत्रावर वाहूनी पाऊस सांगितला होता मी. जवळपास 90 क्षेत्रावर पाऊस हा जोरदार स्वरूपाचा वाहून पाऊस हा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा जे 22 तारखेपासून जे पाऊस सुरू होणार म्हणजे 22 तारखेपासून जे पावसाचं वातावरण आहे आणि 30 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये जे पाऊस आहे त्यामध्ये सर्वाधिक प्रभावित क्षेत्र जे असेल तर त्यामध्ये अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा हे दोन जिल्हे मी सातत्याने सांगत आहे. आणि अगदी त्याप्रमाणे आज 26 ऑक्टोबर अगदी त्याप्रमाणे ह्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जवळपास 60 ते 70% भूभागामध्ये या जिल्ह्याच्या पाऊस आतापर्यंत पडलेला आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये देखील पडलेला आहे. सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये जवळपास 50 ते 60% भूभागामध्ये वाहुनी पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये काही भागामध्ये विखुरलेला तर हलक्या स्वरूपाचा पडलेला आहे. आता उर्वरित क्षेत्र जे राहिलेलं आहे त्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्ह्याचा पश्चिम भाग आणि लातूर जिल्ह्याचं काही क्षेत्र, त्याचबरोबर ह्या जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये आपण पाऊस तुरळक भागामध्ये जोरदार वाहुनी पाऊस सांगितला तुरळक भागामध्ये, तर काही भागामध्ये मध्यम, तर काही भागामध्ये पाऊसच पडणार नाही आपण असे सुद्धा सांगितलेले होते. जवळपास या क्षेत्रामध्ये 60 ते 70% भूभागामध्ये पाऊस पडून ह्या भागामध्ये म्हणजेच बीड पूर्व, परभणी पूर्ण, परभणीचा भाग पूर्ण, हिंगोलीचा भाग पूर्ण, लातूरचा भाग थोडाफार, त्यामध्ये लातूरचा उत्तरेकडचा भाग आणि ह्याला एकंदर ह्या भागामध्ये आपण 60% क्षेत्रावर 50 ते 60% भागावर क्षेत्रावर चांगला पाऊस पडेल व 10-20 क्षेत्रावर मध्यम पाऊस पडेल, म्हणजे चांगला मध्यम तो चांगला म्हणजे 50-60% चांगला आणि 10-20% क्षेत्रावर वाहूनी पाऊस पडेल आणि उर्वरित क्षेत्रावर म्हणजे 10 ते 20% क्षेत्रावर पाऊस पडणार नाही आपण असा सुद्धा अंदाज दिला होता. आणि अकोला, बुलढाणा हे जिल्हे आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये वाहूनी पाऊस पडेल आपण सांगितलेले होते. अगदी त्या प्रकारे वातावरण आहे आणि अगदी त्या प्रकारे आपण जे सांगितलेले आहे त्या प्रकारे पाऊस पडत आहे. जवळपास आज सध्याच्या टायमाला हा अंदाज माझा जवळपास 70% अचूक उतरलेला आहे. अजून उर्वरित 30% अचूक अंदाज उतरण्यासाठी अजून आपल्याला 2 दिवस अवधी आहे. आणि विदर्भाचा जर विशेष जर केला तर विदर्भामध्ये आपण हलका ते मध्यम बऱ्याच भागामध्ये पाऊस सांगतो. तिथं विदर्भामध्ये सुद्धा आतापर्यंत आपण 90, 99 ते 95% आपण अंदाजे अचूक दिलेला आहे. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये देखील आज अचूक दिलेला आहे. काही जण सांगतात की स्वतःची स्वतःची स्तुती करतो, असे जण सांगतात स्वतःची स्वतः स्तुती करायला लागला. काय की शेतकरी मित्रांनो, काहीला शेवटी आवडतच नसते त्यामध्ये किती जरी आपण असा अचूक अंदाज दिला, कारण त्यांना अचूक अंदाजापासून त्यांना पावसापासून त्यांना फायदा नाही तोटा नाही, त्याच्यामुळे ते त्यांना सुखी जीवन आहे त्यांचं. ते ते फक्त कमेंट करतात. जे शेतकऱ्याचं जे कष्टाचं जीवन आहे आणि त्यामध्ये नुकसान होते किंवा फायदा, ते जीव जे ते शेतकरी आहेत ते ते असे व्यर्थ व्यर्थ कमेंट करत नाही. ज्या शेतकऱ्यांना पावसापासून फायदा आहे किंवा त्यांना पावसापासून काही गरजच नाही आहे आणि त्यांना पावसाची गरज, पाऊस असो किंवा नसो याची काहीच भीती नाही, असे शेतकरी मात्र फक्त कमेंट करण्यावर जास्त असतात. तर आता आजपासून जे पावसाचं प्रमाण जे आहे, आज बघा सध्याच्या टाइम रात्रपासून ह्या भागामध्ये पाऊस सुरू आहे. आज रात्रपासून ठाणे, मुंबई, अहिल्यानगरचा बराच भाग आहे, अहिल्यानगर, पारनेर, शिरूर ह्या भागामध्ये पाऊस सुरू आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, सॉरी, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पाऊस सुरू आहे. कालपासून पड आणि रात्र पण सुरू होता पाऊस. तर इकडे पाटोदा, शिरूर, आष्टी, गेवराईपासून वरी पण चांगला पाऊस आहे. माजलगावला सुद्धा 2-3 बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. पण उर्वरित क्षेत्र जे आहे भागामध्ये पाऊस नाही. तर आज पावसाचा अंदाज जे आहे ते आज या भागामध्येच आज पावसाची जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या काही भागामध्ये शक्यता आहे, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज. तर जालना जिल्ह्यामध्ये देखील आज मध्यम जोरदार तर काही ठिकाणी तर मध्यम पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पण सर्वदूर पावसाची शक्यता नसेल. एकंदर पाहिजे तर सर्वदूर पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्हा, एकंदर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो, ढगाळ वातावरण राहू शकतं. पण एकंदर क्षेत्र जे आहे या भागामध्ये जवळपास या 30 तारखेपर्यंत थोडक्यात अंदाज मोठा होत असल्यामुळे आता 30 तारखेपर्यंत या मराठवाड्याच्या जवळपास जालन्यापासून परभणी त्यांना हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव, बीडचा पूर्व भाग या भागामध्ये जवळपास 30 तारखेपर्यंत बऱ्याच भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची पण शक्यता आहे. आणि सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये तर पाऊस सुरूच राहणार आहे. सोलापूरला पाऊस कमी राहणार आहे, पण सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पाऊस, कोकणामध्ये जोरदार पाऊस राहणार. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अजून 3 दिवस चांगला पाऊस राहणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक, पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्ये अजून 3 ते 4 दिवस म्हणजे 30 तारखेपर्यंत तिथं मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही क्षेत्रामध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा मध्यम ते अहिल्यानगरमध्ये संगमनेर, अकोला या भागामध्ये, शिर्डी, राहता या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरचा पाऊस जामखेड या भागामध्ये देखील. आता आपला अंदाज आहे तो तो म्हणजेच 28 तारखेचा. 28 तारखेला वातावरण कसं बदल, 28 तारखेला या नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला पहा, बंगालच्या खाडीतून एक लो प्रेशर चक्रीवादळ येत असल्यामुळे काय होणार की 28 तारखेला अजून बऱ्याच भागामध्ये मराठवाड्याचा पूर्व भाग आतापर्यंत पाऊस कमी झालेला आहे, तर मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अजून जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 28 पासून पुढे 28, 29, 30 तारखेला मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजेच नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भमध्ये आतापर्यंत आपण जोरदार पाऊस सांगितलेला नव्हता की जे की जोरदार वाहनी स्वरूपाचा पाऊस म्हणजे सर्वदूर पाऊस सांगितलेला नव्हता. काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो वाहनी स्वरूपाचा, पण हलका ते मध्यमच आपण. आता विदर्भामध्ये मात्र 28 तारखेपासून 28, 29, 30 तारखेला मात्र विदर्भामध्ये जोरदार वाती जोरदार तर मुसळधार स्वरूपाचा सुद्धा विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये तर अमरावती, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. एकंदर जर पाहिलं तरी 30 तारखेपर्यंत, 30 तारखेच्या नंतर म्हणजे 30 आणि आता 31 तारखेला, 31 तारखेला देखील थोड्याफार प्रमाणामध्ये काही भागामध्ये वातावरण ढगाळ वातावरण कमी होईल. ह्या भागामध्ये काही भागामध्ये राहील. आता 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर, 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर सोलापूर जिल्हा, सोलापूर, बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये काही तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पाऊस पूर्णतः 7 तारखेपर्यंत गेलेला नसेल. त्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन किंवा त्यामध्ये दोन्ही समुद्राचं बाष्प वाऱ्याने सह आल्यामुळे काय होणार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या 7 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे या भागामध्ये. हा जो भाग आहे इथून खाली म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून हा खालचा भाग, ह्या भागामध्ये परभणीपासून खालच्या भागामध्ये पावसाची शक्यता, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. 7 तारखेपर्यंत हलक्या मध्यम त्या हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तो पण बऱ्याच ठिकाणी पडेल, पण एकंदर सर्वदूर आणि मोठ्या क्षेत्रावर पाऊस नसेल तो 1 ते 7 नोव्हेंबरचा पाऊस. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.